हाय मित्रांनो, आता सकाळची वाजले 9:30. चला तर म्हटलं आज रील बनवू नाही, आज मिनी ब्लॉग बनवू आपण. हे बघा, 1 2 3 4, 4 जण आहेत खरंच सगळे माझ्या भरोशावर. एक पाचवा आहे, बेड्या घरी गेल्या, ताई कामाला गेली आहे, रवीना कामाला गेली आहे, गोपाल कामाला गेला आहे, मी घरी राहिलो. काय करावं, मला पण जॉब नाही आहे, जॉब बघतो आता मी पण एखादा. हे लेकरं मुलं ना, बापरे, असं वाटते घरी नको, कामाला गेलं परवडते कुठं पण, पण लेकरं नको. इतका त्रास देतो ना, इतका त्रास देतो की सोडूनच द्या. आता पा खेळायसाठी त्यांच्यासाठी 2 पेढी काढल्या, टाकून टाक. आत्ताच बाज वगैरे उचलली. आणखी किचन पण बघा, आता केली मी किचनमध्ये एंट्री. तर बघा मित्रांनो, किती छान <laughs> एवढा राडा करून गेलेला आहे, तर राडा सगळा उचला लागते मला. उचल वाचल, आंघोळी, कपडे धुणे, नाही कपडे आणि आंघोळ एकच होते. चहा सुद्धा नाही घेतला, आता चहा वगैरे घेतो. अरे यार, स्टँड होते, स्टँड कुठे ठेवली तुम्ही? माझ्याकडे सेल्फी स्टँड होती, स्टँड कुठे ठेवली तुम्ही बघा लागते मला. चला जाऊ द्या, इथे ठेवते एका साईडला. आता बनवते मी चहा. अरे पण ते मोबाईल पडला नाही पाहिजे, झालं मग पडला. उचल वाचलं करा म्हटलं सगळं. सगळ्यात म्हटलं मेन म्हटलं तर बनवतो आता एक ब्लॅक टी बनवतो, म्हणजे पहिलेच बनवून आहे ऑलरेडी, फक्त गरम करायचं आणि प्यायचंच काम आहे बघा. ताईने आज खिचडी करून गेली आहे. हां, गरमागरम चाय. तसं म्हणजे मला काळा चहा आवडत नाही, काय करा, डोक्यामुळे प्यायला लागते, लय डोकं दुखतं. गॅस बी काही भडका मारा लागला.
सरी सर. चला तर मग आता मी आता चहा गरम करतो, थोडासा चहा घेतो. डोकं शांत झालं पाहिजे बाबा, डोकं डोकं शांत झालं की झालं मग सगळं. डोकं जर हे झालं ना, पूर्ण असं दिवसभर पूर्ण डोकं असं जडच्या जड लागते मला. ब्लॅक टी कोणा कोणाला पसंत आहे? ब्लॅक टी किती गरम आहे रे बाप्पा. चलो ब्लॅक टी. चला तर मग आपण पिऊ आता चहा. ए, चहा कोणाला प्यायचा आहे का? चहा कोणाला प्यायचा आहे का? जाय पी जा जा. चला, गोगोला फायनल चहा प्यायचा आहे म्हणते. चहा कोणाला प्यायचा आहे म्हणलं तर म्हणला म्हणते, ते गेलं किचन पळत. दीक्षू, माझ्या मुलाला विचारतो. दीक्षू, ए दीक्षू, दीक्षू, चहा प्यायचा का? ए जा प्लेट आण, मी चहा देतो तुला पण. एवढा मोठा चहा आहे, मी पीत तेवढं पीत पण ना असं पण. ए हिला प्यायचं म्हणते. नंगा पुंगा कपडे घाल ना, नंगा पुंगा कुठला. हे बघा माझ्या ताईची मुलगी किती गोड आहे ना, आहे की नाही? किती गोड आहे ग माय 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 एवढीशी बुटकली. माय माय बदमाश आहे है ना. मग मला तर दोन्ही मुलंच आहेत. का अशी एखादी पोरगी झाली असती तर अशी, आहे की नाही? हिला पाहिलं ना माझ्या आईची आठवण येते. बघा, ही माझ्या आईवानी दिसते. माझी आई सेम हिच्यावानी होती. पण काय करा अफसोस माझ्या आईला, माझी आई वारली, 3 वर्ष झाली माझ्या आईला वारली. बस झाला चहा? बघा चहा देते मी, थोडासा मी पिते, थोडासा लेकरा घेते. हे आमचा नमुना आहे. हे हे घरात हे सगळ्यात अवकाळी, म्हणजे घरात सगळ्यात छोटं, म्हणजे सगळ्यात लहान आहे घरामध्ये. आणि ते म्हणते ना, ते डायलॉग आहे ना, घर में सबसे छोटा आणि सबसे खोटा, तसे विषय आहे याच्यावाला. हे माझा नमुना आहे बघा. हे पहा पहा पहा. कोणाला ए बाई खाऊ नाही, कोणाला काही खायला त्याला खाऊ देणार नाही. कोणी जर माझ्या जवळ येऊन बसलं, आता ही मी ताईची पोरगी आहे, ताईची पोरगी मांडीवर बसली तर तिला बी असं धक्का देते, असं असं खाली बघते, चपकन गाला मारते. नाही बापा. औ.